रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. या सणापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा गुढीपाडवा हा रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी साजरा होत आहे. गुढीपाडव्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवसांकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तावरती सोने खरेदीला विशेष महत्त्व असतं. मराठमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पोशाखामध्ये पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे यांसारखी कार्य केली जातात, कारण की हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. पण ज्यांना सोने खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडव्याचा सण हा साजरा केला जातो. यावर्षी गुढीपाडवा रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत आहे. ती तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी शक संवत एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे, जो संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या शुभ योगामध्ये केलेली कार्ये यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळतो. गुढीपाडवा का साजरा केला जातो याबाबत अनेक पौराणिक कथा सांगितल्या गेल्या आहेत. हिंदू धर्मातील पौराणिक कथानुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचा समज आहे. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो आणि हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अजून एका पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येमध्ये परतले. त्यांच्या या विजयानंतर त्यांचे स्वागत करण्यासाठी गुढी उभारली गेली अशी देखील एक समजूत आहे.
या दिवशी आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. तर आता गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी आठच्या आत गुढी उभारायची आहे. बघा, घरातील गुढी जी आहे तर ती पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावरती चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो आणि त्यावरती स्वस्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्यांनी तसेच लिंब आणि आंब्याच्या पानांनी आणि फुलांनी सजवली जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. गुढीवरती उलटा करून ठेवलेला तांब्याचा कलश असेल किंवा चांदीचा असेल, पितळेचा असेल, त्या कलशावरती ज्यावेळेस सूर्याची कोवळी किरणे पडतात तर ही कोवळी किरणे जी आहे तर ती परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तो सकाळी दहाच्या आतच तुम्हाला करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा देखील खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती शक्य झालं तर त्यावेळेत करा किंवा मग तुम्ही सकाळी दहाच्या आत हा उपाय करू शकता. सकाळच्या वेळेस आपण ज्या वेळेस आपल्या घरासमोर गुढी उभारतो त्यावरती सूर्याची कोवळी किरणं पडतात तर ती कोवळी किरणं त्यावरती ठेवलेला जो कलश असतो त्यामध्ये ती सगळी ऊर्जा सामावली जाते. ज्यावेळेस सूर्यास्तानंतर ती गुढी आपण आपल्या घरामध्ये आणतो तीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो सकाळी दहाच्या आतच करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावरती केला तर उत्तमच आहे, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती साक्षात परमेश्वराचं वास्तव्य तुमच्या घरामध्ये असतं. आता याच वेळेमध्ये हा उपाय करण्याचं कारण म्हणजे जे काही शुभयोग तयार होत आहे ते देखील याच वेळेमध्ये तयार होत आहे. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही काही उपाय सेवा घरामध्ये केल्या तर याचं तुम्हाला शुभ फळ मिळत असतं. घरामध्ये सकारात्मक परिणाम जाणवतात. त्यामुळे हा उपाय सांगितल्याप्रमाणे सकाळी दहाच्या आतच तुम्हाला करायचा आहे. बघा, आता या उपायासाठी जी काही वस्तू आहे तर ती तुम्हाला आणायची आहे. ती वस्तू म्हणजे कमळाचं बीज. कमळाचं बीज जे आहे तर ते तुम्हाला कुठल्याही फुलाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. सुकलेलं नाही तर ओलं आपल्याला कमळाचं बी असतं तर ते ज्यापासून कमळाचं फूल तयार होतं ते बी तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदी जे आहे तर ते आपण दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकतो, परंतु हे जे बी आहे तर ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी मिळेलच असं नाही. त्यामुळे मग तुम्हाला आदल्या दिवशी किंवा एखाद्या फुलवाल्याच्या दुकानामध्ये तुम्ही गेलात आणि तिथे जर तुम्हाला कमळाचं बीज मिळालं तर तुम्ही ते अगोदरच्या दिवशी किंवा कधी तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही करून आणू शकता, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशीच आपण त्यावरती सेवा करणार आहोत. त्यामुळे गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्ही खरेदी करून आणलं असं तरी देखील चालेल, त्याच दिवशी खरेदी करून आणावं असं काही नाही.
तर आपल्या घरातील गुढी उभारल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर सकाळीच आपल्याला देवपूजा केलेली असणार, त्यामुळे देवघरातील दिवा प्रज्वलित असणार, पण आपल्याला एक धूप अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता हा जो दिवा आहे तर तो आपण प्रज्वलित केलेला आहे, दिवसभर सुरू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतोय, त्यामुळे ही जी वस्तू आहे ती आपण कमळाचं बीज आणलेलं आहे, ते दिवसभर देवघरामध्ये ठेवणार आहोत. त्यासाठी देवघरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू असायलाच हवा. आता त्यानंतर आपल्याला हे जे कमळाचं बीज आहे तर ते घ्यायचं आहे, ते एखाद्या तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती पाण्याने, पंचामृताने, परत परत पाण्याने आणि पंचामृत नसेल तर दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कमळाचे हे बीज आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि परत त्याच तामणामध्ये किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेट देखील घेऊ शकता. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि कुंकूच्या मदतीने सु-, स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे काढल्यानंतर त्यामध्ये चार बिंदू देखील द्यायचे आहेत, साईडला दोन दोन रेषा देखील द्यायच्या आहेत. आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढल्यानंतर त्यावरती आपल्याला मूठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तुटलेले फुटलेले तांदूळ नसावेत व इतर उपायासाठी वापरलेले तांदूळ नसावेत. चांगले नवीन असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या घरातील धान्यातील मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. मूठभर तांदळावरती आपण जे आहे तर ते स्वस्तिकवरती आपण ठेवलेले आहे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक पिवळ्या किंवा लाल रंगाचं कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. अगदी छोटंसं कापड आहे तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. छोट्याशा कापडावरती आपल्याला अंतरल्यानंतर त्यावरती हे कमळाचं बीज तुम्हाला ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुळशीची वाळलेली काडी आणि आपल्याला या बीज आहे तर त्यासोबत ही ठेव तुळशीची वाळलेली काडी ठेवायची आहे. तुळस जी आहे तर ते देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंना देखील तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची ही सुकलेली काडी आपल्याला त्यासोबत ठेवायची आहे. त्यासोबतच आपल्याला सात अख्खे मिरे ठेवायचे आहेत. जे स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरे असतात ते सात अख्खे मिरे घ्यायचे आहेत. मिरे कशासाठी ठेवायचे तर मिरे हे आहेत तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही, त्यामुळे ह्या दोन वस्तू कमळाच्या बीसोबत आपल्याला कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता या सर्व वस्तूंवरती तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं आहे आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व वस्तूंना आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. तर जी प्लेट आहे तर ती तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायची आहे. त्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. ती उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्रासोबतच तुम्हाला विष्णू सहस्रनाम किंवा कनकधारा स्तोत्र ही सेवा केल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथेच ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर देवघरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या वेळेस वाऱ्याने वगैरे दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला ही वस्तू देवी लक्ष्मीसमोरच ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर दिवे लागणीला आपण त्यावेळेस परत ह्या सर्व वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण ह्या सर्व वस्तू ठेवल्या आहेत त्याची एक पोटली तयार करायची आहे. जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर तिथे ही पोटली बांधायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने ही पोटली बांधायची आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान श्रीहरी विष्णूंना देखील प्रिय आहेत. यामध्ये आपण जे कमळाचं बी ठेवलेलं आहे त्याला आपण कमळ बीजसुद्धा म्हणतो. तर कमळाचं बीज जे आहे तर ते साक्षात देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. त्यामुळे या बीसोबतच आपण तुळशीची सुकलेली काडी ठेवलेली आहे जे लक्ष्मीचे एक स्वरूपच आहे आणि त्यासोबतच सात अख्खे मिरे ठेवलेले आहेत जे घरामध्ये सुख समृद्धी आणतात, त्यासोबतच नकारात्मकतेला देखील प्रवेश करू देत नाही. या तिन्ही वस्तू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून पहा. यासोबतच जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर ती पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुम्ही तुमचा कुठे व्यवसाय असेल तर तिथे या प्रकारे ही पोटली जी आहे तर ती बांधू शकता. घरामध्ये जर बांधायची असेल तर घरामध्ये वेगळी आणि व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी बांधायची असेल तर तिथे देखील तुम्हाला वेगळी पोटली म्हणजे वेगळं बीज खरेदी करून आणावं लागेल. तर बघा, ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करणं शक्य होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ अगोदर शेअर केलेला आहे. तुम्ही गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती खरेदी करून आणू शकता. कोणत्याही फुलाच्या दुकानामध्ये किंवा नर्सरीमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळेल. तुमच्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर राहावी, अखंड राहावी यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. सोन्यापेक्षाही अनमोल ही वस्तू आपण घरादी घरामध्ये खरेदी करून आणल्याने माता लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, याशिवाय भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद देखील तुमच्या घरावरती राहतील. असा हा उपाय नक्कीच करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.